आपण पाहत आहात Lokdhara मराठी न्यूज, आवाज जनतेच्या हक्कासाठी. संत गाडगेबाबा,बागडेबाबा यांचे विचार आचरणात आणा- तुकाराम बाबा. हजारोंच्या उपस्थितीत चिकलगी भुयार मठात तुकाराम बीज साजरी. चिकलगी भुयार मठ येथे काल्याच्या कीर्तन प्रसंगी मठाधिपती तुकाराम बाबा महाराज. राष्ट्रीय संत गाडगेबाबा वैराग्य संपन्न बागडेबाबा यांनी समाजातील गोरगरीब, वंचित, असंघटित घटकांना न्याय मिळावा यासाठी आपले सारे आयुष्य पणाला लावले. समाजातील प्रत्येक घटकांना न्याय मिळाला पाहिजे यासाठी त्यांनी जनजागृती केली. आजही समाजाला गाडगेबाबा यांच्या विचारांची गरज आहे. संत गाडगेबाबा,बागडेबाबा यांचे विचार आचरणात आणा असे आवाहन चिकलगी भुयार मठाचे मठाधिपती तथा श्री संत बागडेबाबा मानवमित्र संघटनेचे सर्वेसर्वा हबप तुकाराम बाबा महाराज यांनी केले. श्री संत सयाजी बागडेबाबा यांनी एकोणीसशे चव्वेचाळीस रोजी चिकलगी भुयार मठ येथे तुकाराम बीज व वैकुंठगमन सोहळा सुरू केला. ज्यांना देहूला जाता येत नाही त्या भक्तांसाठी बागडेबाबांनी हा सोहळा सुरू केला. यावर्षीचा हा एक्क्याऐंशीवा सोहळा उत्साहात पार पडला. तुकाराम बीज निमित्त मठात दोन दिवस हरिनाम जागर कीर्तन सोहळा पार पडला. काल्याचे कीर्तन हबप तुकाराम बाबा महाराज यांनी केले. त्यावेळी तुकाराम बाबा बोलत होते. यावेळी मंगळवेढा पंढरपूरचे आमदार समाधान आवताडे, भैरवनाथ शुगरचे चेअरमन अनिल सावंत, अनिता घाडगे, पुणे येथील मानवाधिकार संघटनेचे जिल्हाध्यक्ष संजय धुमाळ, वास्तुशास्त्रज्ञ सरिताताई लिंगायत, अमृत पाटील जाळ्याल यांच्यासह चिकलगी भुयार मठाचे सरपंच, उपसरपंच, संचालकांसह हजारोंच्या संख्येने भाविक उपस्थित होते. तुकाराम बाबा म्हणाले, समाजात आजही अनेक चुकीच्या गोष्टी घडत आहेत. त्या गोष्टीच्या विरोधात आवाज उठवणे, जनजागृती करणे काळाची गरज आहे. पण तसे होताना दुर्दैवाने दिसत नाही. जो तो स्वतःच्या चक्रव्यूहात अडकला आहे. मी मोठा झालो पाहिजे, सगळे मला मिळायला हवे असा भाव तयार झाल्याने आज माणूस असमाधानी जीवन जगत आहे. श्री संत गाडगेबाबा,बागडेबाबा यांनी त्या काळी ज्या पद्धतीने जनजागृती केली त्याला आज तोड नाही. आपण समाजासाठी काहीतरी केले पाहिजे ही भावना आपल्या मनात कायम राहिली पाहिजे. समाजासाठी योगदान द्या, गोरगरिबांना अन्नदान, दानधर्म करा, पुण्य पदरात पाडून घ्या असे आवाहन त्यांनी यावेळी केले.
तुकाराम बीजेच्या निमित्तानं पुष्पवृष्टी सोहळा हा संपन्न होतोय. या तपोवन भूमीमध्ये संत बागडेबाबांच्या या पवन प्रशस्तीने पावन झालेल्या या तपोवन भूमीला आणि तुकाराम बाबांच्या या आशीर्वादाने या ठिकाणी या भूमीचं आवाज आवाज.
आज तुकाराम बीजेच्या निमित्तानं त्या ठिकाणी पुष्पवृष्टी होत असताना महाराजांनी जी जी भूमिका आम्हाला सांगितली, काल परवाच विषय झाला होता, त्या विद्यार्थ्यांच्या मुख्यमंत्री साहेबांच्या कानावरती घालून त्या विद्यार्थ्यांची ज्या व्यथा आहेत त्या सोडवण्याचं काम महाराज आम्ही निश्चित करीन. आपणही त्या ठिकाणी जर आपल्याला वेळ मिळाला, आपण मुंबईला गेला येत आहेत, जर मिळाला तर मुख्यमंत्री महोदयांचं एकदा भेट घालून आपली घेतो. आपणही समक्ष त्यानिमित्त सांगितलं अजून बरं पडेल. मी आपल्याबरोबर शंभर टक्के राहील आणि मुख्यमंत्री हे नक्कीच आज शेतकऱ्यांचे, विद्यार्थ्यांचे, सर्व नागरिकांचे प्रश्न सोडवण्याकरता पॉझिटिव्हनेस असणारे हे मुख्यमंत्री आहेत आणि शंभर टक्के आपला प्रश्न सुटेल ही आज या निमित्तानं आज आपल्याला खात्री देतो. आणि आजच्या या सोहळ्याच्या निमित्तानं मी तुकाराम महाराजांना त्या ठिकाणी अभिवादन करतो, बागडेबाबांना अभिवादन करतो आणि महाराजांना त्या ठिकाणी मी अभिवादन करतो आणि थांबतो. धन्यवाद.
हो चिखलगीच्या भुयारावरती बाबाचे स्थाना, तुम्हा आम्हाला दिले हो भक्तीचे दान. चिखलगीच्या भुयारावरती बाबाचे स्थाना, तुम्हा आम्हाला भक्ती मार्गाचे दिले बघा दान. बाबा धावून आले हो, बाबा धावून आले, हो दास तुकाराम प्रवीण झाले बाबाच्या चरणी, बागडे बाबाच्या सेवेची आसमनी धरू. दास तुकाराम प्रवीण झाले बाबाच्या चरणी, बागडे बाबाच्या सेवेची आसमनी धरू. हो दास तुकाराम प्रवीण झाले बाबांच्या चरणी, बागडे बाबाच्या सेवेची आसमनी धरू.
Lokdhara Marathi न्यूजला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.